Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांची पायी पेट्रोलिंग. अयोध्येमध्ये होत असलेल्या राम मंदिराचं उद्घाटन सोहळा व राम मूर्ती प्रतिष्ठानाच्या दिवशी कोणतीही अनुसूचित घटना घडू नये व पोलीस स्टेशन हद्दीत अपवाद होऊ नये अशा सूचना सर्व पोलीस अधिकारी यांना नाशिक शहर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या वतीने देण्यात आले होते. त्या अनुषंगाने मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत पायी पेट्रोलिंग करण्यात आली. पेट्रोलिंग वर्दळीच्या भारतनगर येथून सुरुवात झाली. संपूर्ण परिसरात गस्त करत शिवाजीवाडी, वडाळा रोड, नागजी सिग्नल, उस्मानिया चौक, काठेगल्ली सिग्नल, द्वारका सर्कल येथे संपली. यामध्ये मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांसह 25 कर्मचारी उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.
कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये सायंकाळच्या वेळेस पोलीस ठाणे हद्दीत पायी गस्त करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज रोजी अयोध्या येथे राम मंदिरची स्थापना झाली. त्या धर्तीवर कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आज मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत भारतनगर, वडाळा रोड, उस्मानिया चौक, काटे गल्ली सिग्नल व द्वारका या परिसरात मुंबई नाका पोलीस ठाण्याकडील 5 अधिकारी तसेच 25 अंमलदार यांनी पायी गस्ती घेतलेली आहे. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा किंवा अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने पायी गस्त करण्यात आलेली आहे. यापुढे देखील दैनंदिन कर्तव्यामध्ये पायी गस्तीचा समावेश करण्यात येईल, जेणेकरून समाजात एक सुरक्षिततेची भावना पोहोचेल.